नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण अकरावे. सखे, घडल्या दिवसापासून मला माझ्या मिस्टरांची खूपच भीती वाटू लागली. मन मोकळेपणानं यांच्यासमोर जायला भीती वाटू लागली. ह्यांच्या डोळ्यातील क्रूरता मला त्या दिवशी प्रथम दिसली. बरं, कारण तर तसं शिल्लकच होतं गं. मी फक्त त्यांना म्हणाले, घरी कोणी नाही, मला भीती वाटते, तुम्ही जाऊ नका, इतकंच म्हणाले होते. त्यावेळीसुद्धा खूप रागावले. दादासुद्धा त्यांना खूप रागावले होते. आत्याही बोलल्या, पण त्यामुळं प्रश्न सुटला नव्हता. माझ्या मनात भीती इतकी घर करून राहिली की सखी मला ताप भरला. माझी तब तब्येत ढासळली. दोन तीन दिवसात मी खूप खूप झुरत राहिले. मला कसलं ते जेवण गेलं नाही. मग वाटलं चार सहा दिवस आईकडं जावं, थोडं बरं वाटलं की यावं. मी सासू सासऱ्यांची परवानगी घेतली आणि आईकडे आले. आईला घडला प्रकार सर्व सांगून टाकला. माझ्या बापूंना नाही सांगितलं. कदाचित आई बोलली असेल तर मला माहिती नाही. दोन तीन दिवस निघून गेले आणि सखे मला माहेर परकं वाटू लागलं. आईचं बोलणं खटकू लागलं. आई तर स्पष्टच म्हणाली, हे बघ वंदना, तू तुझ्या मनाप्रमाणे आणि मताप्रमाणे लग्न केलंस. आम्ही तुझ्या मनाविरुद्ध गेलो नाही. आता तुला तुझा संसार आहे आणि तू आहेस. माझ्या जावा भावात काय मला क कमी कमीपणा मिळाला आहे? तुमची रोजचीच भांडणं आहेत. तुझ्या मालकानं दुकानाची वाट लावली. संसार कसा करावा हे न कळण्या एवढं ते लहान नाहीत राहिलं आता. बरं, आम्ही काय तुझ्या जन्माला पुरणार आहे? तुझं नशीब तुझ्या संग. तू अशी सारखी सारखी माहेरला येत जाऊन मला काय कमीपणा देऊ नकोस. तू तुझ्या मनानं लग्न केलंस, मग आता भांडणं का? आणि रडतीस तरी का?
आईचे शब्द मला खूप काही सांगून गेले. मी रात्रभर झोपले नाही. अश्रू ढाळत राहिले, ढाळतच राहिले. पहाटे पहाटे मी निर्णय घेतला, आता किती संकट आली तर या घरी माझी तक्रार मी सांगायला येणार नाही. मी केलेली चूक होती ती. त्या चुकीचं प्रायश्चित आता मलाच भोगावं लागणार. माहेरी येऊन प्रश्न सुटणार नाहीत. आणि हो, काही झालं तरी माहेरी मी हात पसरणार नाही. भले मग मला किती कष्ट घ्यावे लागले तरी चालतील, हे मनाशी मी पक्कं ठरवलं. सकाळी लवकर उठून आवरावर करू लागले. आई बघतच राहिली. वंदा, तुझं काय चाललंय हे? आई, मी सासरी जाणार आहे. अगं का ग? थांब आणखी थोडी दोन दिवस. आई असं जीवाच्या करारावर बोलली. हे माझ्या लक्षात आलं. ती मनापासून नाही असं म्हणाली. मग तर मी उठलेच, बाळाला उचलून घेतले आणि सासरची वाट धरली. सखे, माग वळून पाहण्याचं धाडस माझ्यानं झालं नाही. तुला माहीत आहे सासरे आल्यावर काय होणार? तेच झालं. आणि हे मला माहीतच होतं. नेमकं तेच झालं. मी कपडे बदलून कामाला लागले आणि सासूबाईंनी तोंड सुरू केलं. बरं नव्हतं म्हणून चार दिवसासाठी गेली आणि लगेच कशी माघारी आली? तरी मी जाऊ नको म्हणत होतो, कारण माझं बापडीचं कोण ऐकते? एवढी आई मयाची होती तर घेतलं नाही चार दिवस ठेवून. माहेरचा एवढा मोठा कशाला पोळका सांगत्या? लग्नात नाही ते नाही, निदान आता तरी खाटगादी द्यायची होती. संसार शेठ देत देतील म्हटलं तर तो संसार शेठ बी मिळाला नाही. असं आणि असंच काही बडबडत होते. माझ्या आता ते अंगवळणी पडलेलं. संसार शेठ आणि खाटगादीसाठी मी लाख वेळा बोलून घेतला असेल. दादा नसलेले बघून सासूबाईला चेव यायचा. ती उन्हं काढत राहायची. बरं सखे, सासूबाईचं मी एक समजू शकते, पण माझ्या मिस्टरांनाही मिस्टरांनीही बोलावं. मी म्हणते, मनगडात हिंमत असणाऱ्यांनी कशाला दुसऱ्याची अपेक्षा करावी? एकदा एखादी गोष्ट आमच्याकडून मिळत नाही हे निश्चित झाल्यावर तरी ग बसावं. पण नाही ग सखे, जखमांची खपली काढणं आणि ती जखम दुखती ठेवणं, सलत ठेवणं, ही यासाठीच माणसं माझ्याशी असं वागत होती.
या माणसांना तरी दोष देण्यात काय अर्थ? रक्ताची नाती मला परकी झाली. आता जिथं आयुष्य काढायचं तिथल्या माणसांचंच मला ऐकून घ्यावं लागणार होतं. त्यांनी कितीही त्रास केला दिला, माझ्यावर अन्याय केला, मला मारहाण केली, तरी येईल त्या प्रसंगाला तोंड देणं मला आता भाग होतं. आणखी एक गोष्ट वाईट आता रोज रात्री ती घडत होती. माझ्या पतिदेवांच्या वागण्यात बोलण्यात आता प्रेम नव्हतंच, होता तो फक्त अत्याचार. या अत्याचाराला मी बळी पडत होते. सोशिकतेच्या साऱ्या सीमारेषा ओलांडता मी मुकेपणानं सामोरे जात होते. कशा ओलांडूया सोशिकतेच्या सीमारेषा? सांग ना, याला काय प्रेम म्हणायचं? याला प्रेम म्हणायचं की पाशवी वासना? मी कशाला कोणाला सांगू या अत्याचाराच्या जळत्या खुना? कुठलं प्रेम आणि कुठल्या अनावा का? सारं सारं खोटं. सखे, गुंता वाढत होता आणि मी सासरी सून म्हणून नांदत होते. सासरवास म्हणजे काय असतो याची प्रचिती मला आता पावलो पावली येत होते. चुलीचं लाकूड म्हणजे सासरवास. एकदा का या पेटत्या चुलीला त्या लाकडाला लावलं की त्या जळत्या लाकडानं जळतच राहायचं, जळतच राहायचं, आपल्या अस्तित्वाची राख होईपर्यंत जळायचं. नाही म्हणायला माझे सासरे दादा माझ्यासाठी आधारवड होते. वंदा वंदा म्हणून सारखे मला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचे. घरातील माणसाने एकामेकाशी गोड बोललं पाहिजे, त्याबरोबर घरी चालायला पैसा हवा असतो. आणि या घरात आता कोणीही मिळवत नव्हतं. ज्याने मिळवायला हवं ते माझे मिस्टर दोन वेळेला खाऊन इस्त्रीचे कपडे घालून गावातून रिकामी फिरत होते. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की अधिकारवाणीनं मलाच डापरत होते. कधी कधी वन दादा समजावून सांगायचे, म्हणायचे, भास्कर, दुकानाचं वाट दिवाळा निघालं ते निघालं, अरे आता शेतीकडे तर लक्ष दे. सोनं पिकल अशी जमीन आहे, पडीक पडली या. अरे माझ्यानं आता ते जमल असं वाटत नाही. बाकीचं तुझं भाऊ बघ की कसं संसार करत्यात, तो असा फिरून दिवस कुठवर काढणार, जरा घराकडं दे.
आणि ते फक्त ऐकून घ्यायचे. पुन्हा मागं तसं पुढं एर माझ्या मागल्या. माझे दुसरे दीर पहिल्यापासूनच विभक्त होते. ते आपल्या संसारात सुखी होते. माझ्या सासू सासऱ्यांनी आपली चार एकरची जमीन पोटकी म्हणून आपल्याकडे ठेवून घेऊन या मुलांना सर्वांना समान वाटून दिलेलं. आमच्या वाटणीची चार पाच एकर जमीन होती. माझे मिस्टर सर्वात लहान. सासू सासरे आणि माझे मिस्टर माझ्या लग्ना अगोदरपासूनच विभक्त होते. कष्ट केलं तर कमी असं काहीच नव्हतं, पण ह्यांचं वागणंही असं अहंभावी, गर्विष्ठ, इनामदार तोऱ्याचं. तशात आता नको त्या मित्रांची संगत लावलेली. तसे मा माझे मिस्टर सावत्र भाऊ. जरी ते सावत्र भाऊ असले तर सर्व भावांनी सावत्र भाऊ न मानता बरोबरीनं हिश्श्याची जमीन दिली होती वाटणी करून, दुकान दिले होते. आणि त्यांनी काय करावं मला सांग सखे, मी आता दोष कोणाला देऊ, मला की माझ्या दैवाला? दिवस असे तापत शेकत जात होते. मी माझ्या संसारासाठी राबत होते. एक म्हैस होती दूध देणारी, बिचारी गरीब. तिच्या दुधावर थोडंफार चालत होतं. अजून मूळची ठेव थोडीफार होती. पुरवून पुरवून कसं तरी घर चाललं होतं. अलीकडं अलीकडं तर यांच्यात एक वेगळाच बदल मला जाणवू लागला. मी कोणाशी बोलले, मी कोणा व्यक्तीशी बोललेलं त्यांना खपेनासं झालं. त्यांच्या नजरेत मला पाप दिसू लागलं. मी त्या क्षणी स्वतःला सावरलं. हे असताना अगर यांच्या अनुपस्थित मी मला बदलून घेतलं. एवढंच ह्यांना निमित्त नको म्हणून मी माझ्या सावलीलाही भिवून वागू लागले. तरी सखे व्हायचं तेच झालं. तेव्हा तेव्हा माझी अनु दीड वर्षाची ती पावणे दोन वर्षाची असावी. मकर संक्रांत होऊन दोन आठवडे झाले असावेत. मी आणि माझे मिस्टर बसलो होतो. त्यांचा मूड जरा बरा वाटला म्हणून मीच सुरुवात केली. म्हणाले, तुम्ही आता असं रिकामं फिरणं बंद करा. आपल्या बाळाचा, माझा, संसाराचा विचार करा. अहो, घरच्या करत्या पुरुषानं नाही घराला सावरण्याचा प्रयत्न केला तर एकटी स्त्री काही करू शकणार? ती काही करू शकत नाही. तुम्ही शेतीत कष्टाला लागा, मी तुमची सावली होऊन तुमच्या पाठीशी राहीन. अहो, शेजापाजारी, भाऊबंद सगळी सगळी पै पाहुणं सुद्धा आपल्याला नावं ठेवत्यात.
त्या एकट्या दादानी आपल्यासाठी कुठवर राबायचं? आणि या वाक्याने ते भडकले, उठले, माझ्या दंडाला धरलं आणि ढकलून देत म्हणाले, मग जा, जा तुझ्या दादाकडंच. माझ्या अंगाचं पाणी पाणी झालं. मी धायल मोकलून रडू लागले. मी हंबरडा फोडला. दादा धावत आले, सासूबाई धावत आल्या. मी त्यांना रडत रडत हे काय म्हणाले सांगितलं. तशी दादांची तळपायाच्या मस्तकात गेली. दोघांची बाचाबाची सुरू झाली. सासूला मला बोलायला निमित्त सापडलं. मीच दोघांच्यात भांडण लावले म्हणून तीच मला बोलू लागली. आमच्या घरात कैदाशीन घुसली, हिनंच आमच्या घरची वाट लावायचं धरलंय, चांगली नाही ही, आमच्या घराचं वाटोळं करणार, अशी बडबडू लागली. मी दोघां दोघांनाही आवरण्याचा प्रयत्न करीत होते. शेजा पाजारे आले, माझ्या धाव जावा धावत धावून आल्या. त्यांनी काय करावं? त्या रागाच्या भरात त्यांनी एक दगड मला फेकून मारला. कपाळ फुटलं. मी धाडकन कोसळले. मी रक्तानं न्हावून निघाले. रक्त काही केल्या थांबेना. थोरल्या जावेनं जखमेत हळद भरली, तरीही जखम वाहतच राहिली. झाली जखम भरून निघणं शक्यच नव्हतं. त्या रात्री कोणीच जेवलं नाही. सगळे आपल्या आपल्या अंथरुणी पडून राहिली. मी बाळाला घेतलं. बाळ रडून रडून बेजार झालेलं. त्याला दूध पाजलं. थोड्या वेळाने ते शांत झालं. माझ्या जखमेतून रक्त वाहतच होतं. तसे विचारही वाहू लागले. माझं भविष्य मला कळलं. हा माणूस सुखानं कष्ट करूनही जगू देणार नाही. आता आता माझा विचार बदलला. मला खात्री पटली, मला काहीतरी निर्णय घ्यायला हवा. खुद्द जन्मदात्यावर आणि माझ्यावर याने आळ घेतला होता. आता हे दुःख मी पचवू शकत नव्हते. मला आठवू लागलं, शाळेला असताना मी कोणाकडं पाहायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. माझ्या पाळतीवर हे का राहायचे हे उमगलं. माझ्या परीक्षेच्या काळात माझ्याबरोबर त्याच एसटीतून काय यायचे हे लक्षात आलं. मैत्रिणीचा भाऊ सोडला तर निरापराध मुलांना ह्यांनी का मारहाण केली? इतकंच काय सखे. अगं आमच्या पाहुण्यातील एक वेडसर मुलगा होता. तो आमच्या वाड्यात राहायचा. लग्नानंतर वंदा वंदा करीत यायचा. कधी कधी मी त्याला जेवू घालायचे. समवयस्क होतो आम्ही. तो भाबडा जीव पोटाला मिळेल आशेनं कधी कधी यायचा ग.
त्यांना या नाही आवडलं. आता त्याला इथंच ठेवून घे असं म्हटले. मी हसण्यावारी नेलं. या माणसाचं मनच पापी ग. ह्याच्या प्रेमानं आंधळी झाले मी. हे मला जेव्हा उमगलं नाही ग, नाही तेव्हा उमगलं. आणि यांच्या मनात असं काही असेल असं मला तरी कसं वाटेल ग. सारं चित्र माझ्या डोळ्यासमोर चमकून गेलं. जर तुझं दुसऱ्या कोणाशी लग्न झालं तर मी आत्महत्या करणार, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं म्हणून आपल्या प्रेमाच्या पाशात गुंतवणारा हा माणूस तो हाच का? किती विरोधाभास होता तेव्हाच्या आणि आत्ताच्या वागण्यात. मी ठरवलं पुढचं आयुष्य कलंकित म्हणून जगावं लागणार. हा माणूस मला नेहमी घोळत राहणार, अत्याचार करीत राहणार आणि या माणसाच्या अत्याचाराला बळी पडून मी फक्त दोन मुलाची आणखी आई होणार. संशयाच्या भूतानी मला हा माणूस पाडून खाणार. मला छळायला आता हे कारण या माणसाला पुरेसे झालंय. संशय, संशय. सखी माझ्या सौंदर्यानं माझा घात केला. आता हे सगळं संपून टाकायला हवं, सगळंच संपून टाकायला हवं. आता नाही याचा शेवट झाला तर भविष्यात पावलो पावली क्षणोक्षणी मरण भोगावं लागणार. त्यापेक्षा उद्याची वाट पाहण्यात आपला मूर्खपणाच ठरेल. मी उठले. झोपलेल्या बाळाकडे एकदा डोळे भरून पाहिलं. डोळं पुसले. हात रक्तानं भरला होता. मी पुन्हा सावरले. अंधारात दार उघडून घावा घराबाहेर पडले. घराला लागून हमरस्ता होता. दोन फरलांगावर पडकी विहीर होती. हा, ती विहीर मला आता कुशीत घेऊन शांत झोपणार होती. मी एका वेगळ्याच निर्धारानं मरणाची वाट चालू लागले. रात्रीचे दीड दोन वाजले असतील. या भयान अंधाराला पोटाशी धरून रात्री घटका मोजत होती. त्या विहिरीची भीती साऱ्या गावाला. दिवसा उजेडी तिथून माणूस जाताना देवाचं नाव घ्यायचा. आजपर्यंत या विहिरीने तीन माणसांना जवळ केलं होतं. विहिरी तशी शानी. अगं येईल त्याला शांत झोप देण्यासाठी तोंड उघडून बसलेली.
मी अंधाराला कापीत पुढं पुढं चालले. त्या क्षणी मला एकच वाटायचं, आता आपला जीव जीवनातील ह्या कार्यभाग संपला. ज्यासाठी आयुष्य उधळून लावलं, ज्याच्यासाठी आयुष्य उधळून लावलं, सारं जग कसपटा समान मानलं, ते प्रेमच फसवं आणि पाशवी होतं. मग कोणासाठी आणि कशासाठी जगायचं? मी एका वेगळ्याच निर्धारानं विहिरीच्या काठावर आले. पदर खोवला, देवाला हात जोडले. देवाला म्हणाले, देवा, मी अजाणतेपणी प्रेम केलं, निश्चिम प्रेम केलं, जीवापाड प्रेम केलं, पण जाणतेपणी नाही केलं. तेवढी समज मला नव्हती. याचं प्रायश्चित मी भोगते. देवा, देवा मला क्षमा कर, पण माझ्यासाठी एक कर देवा. तू सर्वांचा करता करवित आहेस. असा जर एखाद्या अपरिपक्व मुलीच्या मनामध्ये वाईट विचार आला, क्षणिक प्रेमाचा विचार आला, तर तिला सावर देवा, सावर, तिला चांगली बुद्धी दे. माझ्यासारखं जळत राहायला नको तिनं. आणि मी विहिरीत उडी टाकण्याच्या पवित्र्यात असतानाच बाळाच्या रडण्याचा आवाज काळजात उमटला. मी थबकले. माझं आईचं काळीज द्रवलं, पाझरलं. थांब, थांब वन्ना, पाठीमागून आवाज आला. दादा आणि बाळूमामा धावत आलेले. बाळूमामाने मला जाताना पाहिलं होतं. त्यांनीच दादांना उठविलं आणि घेऊन आलेले. पोरी, असा घात करून घेऊ नको ग. तुला आता तुझ्या बाळासाठी जगायला हवं. दादा मला समजावीत होते. मी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सोडा, सोडा दादा, मला आता नाही जगायचं. मग तर दादानी बापा समान अधिकाऱ्याचा अधिकाराचा वापर केला आणि मी थांबले. मला माझ्या निर्णयापासून त्यांनी परावृत्त केलं. सखे, मी परत आले त्याच दावणीला. होय, त्याच दावणीला परत आले. गायीनं कसाबाच्या दावणीला स्वतःहून यावं तशी मी आले. अगं सासरी असं, माहेरी असं, मग माझ्या बाळाचा सांभाळ कोण करणार? सांग ना, कोण करणार? या प्रश्नाच्या उत्तरासाठी मी मरणाच्या दारातून कणाकणानं मरण्यासाठीच घरी आले, सावलीची सोबत शोधायला. होय, आता ती कुठं आणि कशी शोधू ग सावलीची सोबत? सखे, सापडेल का ग मला सावलीची सोबत? सापडेल? सांग ना ग. धन्यवाद.